नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या चॅनलवर. मित्रांनो, जरांगे पाटलांसाठी किंवा जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय दुःखद बातमी म्हणावी लागेल. जे मराठा समाज जरांगे पाटलांना पाटलांना सपोर्ट करतो किंवा जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार मुंबईला जाण्यासाठी तयार झालेला होता, मात्र त्यांच्यासाठी खरी आता दुःखाची बातमी ही म्हणावी लागेल. मित्रांनो, नेमकी ही बातमी काय आहे, नांदेडमध्ये असं काय घडलेलं आहे ज्यामुळे ही दुःखाची बातमी मानली जाते आणि कुठंतरी जरांगे पाटलांसाठी एक मोठा धक्का आहे. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, जरांगे पाटलांचं आंदोलन आपण जर पाहिलं तर दोन अडीच वर्ष झाले जरांगे पाटील सतत आंदोलन करतायत, बिना पाण्याचं राहतायत, बिना अन्नाचं राहतायत आणि कुठंतरी जरांगे पाटलांना आता विश्रामाची किंवा आरामाची गरज आहे असं वारंवार डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. याच्या आधी सुद्धा ज्यावेळेस जरांगे पाटील दवाखान्यात गेले होते त्यावेळेस सांगितलेलं होतं की तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही आता जरा आंदोलन स्थगित करावे आणि फिरणे तुमचे जे काही दौरे आहेत ते रद्द करावे आणि कुठंतरी तुम्ही आराम करावे, अशा प्रकारे सांगितलेलं असताना मात्र जरांगे पाटलांनी कधीही डॉक्टरांचं मनावर घेतलं जास्त नव्हतं, कारण त्यांच्या मनामध्ये एकच होतं की कुठंतरी समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आणि समाजाला पुढे न्यायचं अशा प्रकारचं म्हणणं असताना आता जरांगे पाटील हे फिरतायत, मात्र त्यांच्यावर एक मोठं संकट आलेलं आहे. ते म्हणजे त्यांची आज मराठा बांधव जे नांदेडला भेटायला त्यांना आलेली होती किंवा चावडी बैठकीसाठी जे काय आलेली होती, एवढा मोठा गर्दा झाला, तिथं गर्दी एवढी मोठी झाली, त्या ठिकाणी manoj jarange patil हे मध्ये बसलेले होते आणि चौकून एवढे मोठे लोक गोळा झाले आणि त्या लोकांमध्ये जरांगे पाटलांना धकधक झालं आणि त्यांच्या अंगातून घाम येऊ लागला, त्यांना चक्कर यायलासारखं ओमघाम झाला आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी जरांगे पाटलांना त्यानंतर डॉक्टरांनी चेकअप केलं, बीपी चेक केला, त्यानंतर मराठा बांधवांनी जे काही केलं, वारा घातला त्यांना, वेगवेगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलं आणि आराम करायला सांगितल्यानंतर त्यांना थोडा तिथं झोपायला दिलं आणि झोपल्यानंतर आता कुठंतरी manoj jarange पाटलांचं जे काही मराठा समाज म्हणतो आपण पाठीशी जाणार आहे, त्या समाजाला कुठंतरी चिंता निर्माण झालेली आहे की आता इथून पुढं कसं, कारण अजून मुंबई दौरा हा बाकी आहे, मुंबईला जायचं आहे, त्यानंतर तिथं आंदोलन करायचं आहे आणि आंदोलन करण्यापूर्वीच जर अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या तर पुढचं आंदोलन नेमकं यशस्वी कसं होणार आहे असा सुद्धा प्रश्न आता निर्माण होऊ लागलेला आहे. कारण आपण जर पाहिलं जरांगे पाटलांची प्रकृती ही स्थिर नाहीये हे डॉक्टर बऱ्याच दिवसापासून सांगतायत. ज्यावेळेसपासून त्यांचं पहिलं आंदोलन झालं होतं ते पहिलं आंदोलन खूप जास्त झालेलं होतं आणि त्यावेळेस संभाजीनगर येथे त्यांना दवाखान्यात दाखल केलेलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा डॉक्टरांनी चेक केल्यानंतर सांगितलेलं होतं की तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही आता कुठल्याही प्रकारचं आंदोलन हे करू नका आणि आंदोलन तुम्ही करू शकत नाही असा सुद्धा इशारा डॉक्टरांनी त्यावेळेस जरांगे पाटलांना दिलेला होता. मात्र जरांगे पाटलांनी न ऐकता त्यांचं ते चालूच ठेवलं, आंदोलनाची पुढची काही दिशा होती त्यांनी ती चालूच ठेवल्यामुळे त्यांचे दौरे सतत फिरणं आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी त्यांची प्रकृती ही आता खालावलेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या जरांगे पाटलांच्या प्रकृतीवर? मुंबईला जाण्यापूर्वी हा मोठा धक्का मानला जातोय. तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.